का माय शोभाताई, काय खरं का तुमनं मला? हा काय हो माय, काय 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 सुमार नाही तर तिथं किराणा म्हणतो आडे होतीन तडे होतीन. हा आणि तुम्ही आडे लाग्या, काय खरं शे का माय तुमनं बी? हा हो माय, मी लागू बिन जल्दी म्हणता कसं आहे आडे गाड्या टाके जायला तू माकू कोणी बी ई आणि आणि जागा समायली माय म्हणतो आपली जागा भेटानी ना माय, आपला बी पोरे सोरे शेतस मग पोरेसनी कधी सोयला आणि आपला सारखं जपिली माय काना कोपरा मा मग त्यान करता ये लागू माय जल्दी तुम्ही नाची राहीन त्यात माय म्हणतो नाचता नाचता कसं काय लई येऊ मग उठाडीच नाही यान करता मग मी जल्दी लागू म्हणतो जाऊ द्या मग नंतर येता येईन त्या माल धुंडत धुंडत आठे घेतीन म्हणतो. हा माय वा निदान सांगितले जाओ तुम्ही बी काय कमाल शे बी. आणि मी मी अक्कल विचारू पहिले अक्का शोभा त्यांच्या दकानात का डुगडुगी ताईला विचारू, डुगडुगी ताई म्हणे अं, माय म्हणे तर त्या घरमा जाताना दिखण्यात म्हणे माल म्हणे. हा तो आते होनु माय. हा जाऊ दे तसं गाद्या बिद्या म्हण भेटे यात ना. हम्म का सांगू अक्का दिसले त्याला मागा देतील ना मग. नाही हो माय बेटा गाद्या सरी घ्यात म्हणे. हा उगाच मी त्याकडे कोपरा माता का दोन गाड्या आपला पुरट्याचा चत्राई की मा चपडाई की मा सामाय ठेवची ती. हा बटा बटा शिटे बुक हा बिन बडा शिटे बुक घ्या एक गादीवर दोन जण दोन जण तीन जण अशा बटा फॅमिली फॅमिली जर पिरानात तरी बी गाद्या पूर्ण येत नाही कारण की वरांनी जिथल्या येईल शेत ना मग. आणि माय थंडी ना देईन आणि धकतीस का काय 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 नवरी नवर राडू ना माय व काय खरं का नवरीवाला नाही. हा इथल्या बाया काय धाडो का मग परायण घर जाणं शे थाटण्या दिन नाही येईल शेती येईल मग परायण घर सोय लागत नाही आखो इथल्या इथला पोरे न्यारा सोरे न्यारा ज्यान त्यान घर चालणार ना माय पोरे सोरेवालेच नाही लेकर वाया मायाच नाही येऊ का इथला दिन नाव आहे ना मग आखो ते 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 गाद्या समायले एक नंबर नाव माय. हा बट्टे आता ना गाद्या तर त्या वायरा त्यात मग मी दखली ना माय म्हणतो बट्टे गाद्या लई जरा नाहीत म्हणतो चला माय म्हणतो आपले एक दोन गादी समाव द्या मग एक दोन गादी दोन गाद्या लिहिली नाही त्या कोपरा माटी द्यायला शेत का. चला आपण शे ना तडेंग गाद्या लिहिली आणि शे ना जपिलूत नाही सकाळी जल्दी उठणं शे आको. हा कारण की कसं सकाळी जल्दी उठणं ते बरं आहे, नाही तर नंबर लागाव मग तोंडा आले हा सबीन. हम्म चला मग. हा ते चांगलं होई गे पण अं, माय म्हणतो अं, मी बी तेच म्हण राहतो तू माय म्हणतो कत जावं जपाले नाही तर मग फुई बहीण घर बी शे बीन पण ते उजू दूर शे माय मग रोज ना आठवण तर दक्षूत हाय बे ना रोज ना तटे जासूत कारण की दकानात मी अजून मेहंदी ना कार्यक्रम बी येईल नाही शे तिथला मा इथल्या बाया लाग्या ताडे वरांनी मग आपला काय टायाने राहा बिन तटेच जासूत मग अशी करसूत पोरेसनी सोरेसनी बी सोय लागजे तयारी तुयारी करानं का नाही. हा ना हा ना तेच ना तेच ना. चला माय मग जाऊ द्या आता गप्पा.
पाण्यानंतर उभी जाती ना ते बारा आणि एक ते आतेच बी घ्या तुम्हाला. हा चला मग पहिले जपिली हो. हम्म. हा चला ना मग पोरेसली मी बलायला सु पहिले गाद्या गुद्या टाकली होत नाचे राहतात पोरे बी मजा करणार नाही उजी. हा त्याचा बी पुरा हाऊस पिटी आहे बी नाचा कुदानी खा प्यानी कोणतीच गोष्ट नाही म्हणाय नाही ना. हा त्यान करता लय मग गाद्या टाका का त्या गाद्या या काय आडे या काय कोपरा मला सांग जरा मायू. हा गाडीच ना ते पत्ता नाही ना माय. हा कथा घ्या तो माय गाद्या माय ओ काय कमाल शे काय या बाईसनी त्याच बायाला या होती मी त्या नवरीकडनं ते येल नाही शितीस का. हा ती एक येणी वाली ती एक बुचडी वाली. हा ओ माय त्या तीच नाही त्या लय या होती ना माय त्याच वैरण त्यात बिन गाद्या. हा आको इथं इथला पोऱ्याकडे बी ती देल होती नाही दर आहे तरी बी पोऱ्या वडी वडी लय जाय ना नाही पण इसनी काय कमाल शे निदान त्या गाड्या लय या लय वट्टासवर न्या पण या बायासनी समायले आहेत का काय त्या गाद्या सुद्धा लय जाव का म्हणजे काय तिथलेच पटत जपाले बड आपोर पडत का आपला सारखा काहीच नाही मग काय खाले लो येडा ना का आपण काय कमाल करतीस आपला पोरे शोरे शेतोच ना माय. चला ते दकसच नाही मग तो बी म्हणा डोक्या लागे चहा प्या टाइम जराशी चहा का नाही की ती अशी बडबड करेन ती बहीण माय म्हणते इथं तिथला धक्का बुक्का सहन करणार पडत ना आणि आता धक्का समायल का लय घ्यात. चला ते सांगतच मी अक्कान त्यांची जोडी जरासं डोकं लावच नाही. हा दका ना माय आपण काय म्हणत जा माय पाहुणा पैशात काय बोलो. हा का जरा जब्बर दकातीस आम्हाला चाप्टर दकातीस बरोबर नवरी वाल्या. हा हा मग ते नाही ते काय शेव माय. हा थांब जरा ना बाई मी जा असं जाते तडे. हा आणि डोकं लावायचं ते अक्काला सांगतच नाही. हा तुम्ही लया पोरेसले बलायला या मग मी बला असेल मी सांगत तिथले. हा बलायला या तुम्ही. हा चालेल चालेल या मग. हा वहिनी म्हणतो नेमन जागा बिगा भेटली ना झोपाले. हा हा अक्का काही वांधा नाही बरं का. हा एकदम मस्त जागा भेटी की. हा हा चांगला आहे की चांगला आहे की. काय ताई तुमले हा या ताई तिथे बी देखील जात वहिनी. हा जागा नेमन टेमन काही जावरी गोदडा लागा होती तसं सांगा माया दिदार मग ताई नवर देवना करती ना आडे होणार नाही ते तसं काही नाही त्यांची घर या ताई तिथे बिगन बरं शेत बा जावरी गोदडा तसा गाद्या गुद्या आणि बाळा त्यांच्या गाद्या मागायला शेतीस ना. हा त्या बी शेतीत बाकी नाही त्या बाकी नाही त्या. हा तुमले लागणार ते लई जात मग. हा तसं हा नाही ते मग मला सांगते जा मी दिदारसू मग कोणा पा पोरे सोरेस पा वाटलाय दिसू मग गाद्या. हा
हा नाही ताई काय वांदा नाही काय वांदा नाही. हा आते तटेच होत्यात गाद्या मग आठे काय होत्यात नाही माय म्हणतो चाल मग आते या बी भाडा गाद्या दखाय राहण्यात मग लिहिलीत म्हणतो जागा तर काही नाही होती तो पुल्ला हाल मा बट बुकिंग बी जायला होतं बाईस ना बट जागा जुगा मी आता होतोच मग चाल माय म्हणतो मग आडे टाकले होते ताईन दिसे म्हणता चला माय आडे जागा समायली होत नाही ते आखो कोणी बी ब- जपी जाई म्हणतो ते तथा नवरदेव ना घर तर काय नाही माय बट्या तुमच्या वराडणी शेती ततच फुल शे त्यान करता आम्ही काय उनवत नाही माय मग जपाले. हा
हा नाही बा वहिनी, एकदम चांगला वेग येते. हा अं, आडे जपी घ्या ते तुम्ही बहीण तडेशे ना इथली अडचण शे ते तुमले काय सांगू. नवरदेना जोरान नाही दुनिया बने लागेल शेतीस ना जीस बहिणी माम बहिणी फुई बहिणी. हा त्यान करता मग अं, म्हणतो जाऊ दे माय म्हणतो मी बी काय सांगा नाही मग तुमले काय फोर्स करा नाही माय. हा की बा तरी पाच चला अशी, कारण की कसं तरी सोय बी लागते नाही ना हो माय. मग त्यान करता जाऊ दे आटे चांगलं शे मोकळे चोकळे तुमना तुमना. आणि आटे कसं वहिनी सकाळचे उठण्यात का जल्दी नंबर बी लागतोय तुमना अंग तोंड आले त्याले चहा पाणी बटी सोय लाग जाई. मग तटे कसं असं लाव मा लाव आको नवरा देव करण्यातले काय तुमने बोलता येतं मग असं त्यान करता.
हा ना माय अक्का तेच ना तेच म्हणा आम्ही बी म्हणतो जाऊ दे माय तरी जप ना काय ना आटे जपता काय. हा आणि पोरे बी होतात आम ना म्हणतो जाऊ दे माय मोकळे चोकळे आटे जपिली होत मग. हा तेच ना.
हा मी बी तेच म्हणा मग माय म्हणतो चाल वहिनी तिथले जागा भेटणी का नाही भेटणी आपू कशी करणार माणशी शेतकाना कोपरा माझं कुठे बी जपेल दिसत नाही. हा पण कसं नवरी नवर आणणं नवरदेनं बरं बरं सोय लावणं आपलं काम शे ना मग असं. हा, नाही नवरी बिवरी जागा भेटणी का नाही मग हा कुठे जपणी. हा
ते काय मागे क्वाटशे ना क्वार्टर जपाट ना तिल मध्ये जप बिन तटे. हा त्या घरना पाहिन द्यावी काय नाही म्हणे नवरी लाड जपू द्या काय टेन्शन नाही म्हणे. आमना मानची बाई बेटा वर जपायत म्हणे दहा पावर मग काय नाही तिला म्हणतो जप बी नाडे. हा सांगे ना लवकर जप माय म्हणतो सकाळी मेहंदी ना कार्यक्रम याराशी आहे. हा मग कसं चेहरा आखोते बड डोळ्यास ना खाले काय काय विजास ना हो माय. हा आणि ग्लो बी दकात नाही मग चेहरावर त्यान करता मग म्हणतो जप माय आत्ते जपणी ती चालूच. आम्ही काय नाही मग आता तर त्याने आम्ही आज गप्पा करत होत माय नाचाले मजा उनी असं तसं. हम्म मस्त नाचतो सो माय तुमच्याकडे. हम्म
<laughs> हो माय गन्ना असं जामनाकडे नका विचारा तुम्ही आता आहे ना रोज बघ तुम्ही असं रही ना बिन धूम तर काय सांगू तुमले. आणि कसं पडत या पोऱ्यांना मित्रमंडळी लागतच ना माय म्हण भाचा ना त्यांकरता मग जास्तीत धूमशे. हम्म आणि म्हणा भाऊ म्हणा भाऊ कोट्टेच राहत नाही बाई म्हणतो. हा बट्टा ठिकाणी वाडा पाहिन तोडा पाहिन बट्टा ठिकाणी म्हणा भाऊ हाजीर राहत. मग त्यांकरता मग बटे मित्रमंडळी बटा मन भाऊ ना सगळा असा बटा गोया येत ना मग असं त्यांकरता इथली गर्दी वेगळी. हम्म आता का ना तुम्ही हायतले लगीनले कितली धूम राही बाई. हा
हम्म हा ना माय हा ना तेच ना तेच ना. हम्म
हा तडे बी तुम्हाला घर बी चालू आहे माय गाणा गुणा म्हणा ना. हा मग कसं सुनाने सोडता या ना मग नवरी आते बी लागी तरी बी.
हा ना हा ना तेच ना तेच ना. काय नाही नवरी आती लागी ना मग काय नाही म्हणे बा गली आली ना बलायली सुत म्हणे फक्त गाणं म्हणाले थोडंफार पोरे सोरे नाची कुदी सुत म्हणे आज सांगा ना त्या ताईन त्या. हां आणि काय नाही म्हणे मग सुन राहापेक्षा बा टेप टाप लाईन एवढं तेवढं नाचली असं म्हणत राहत्यात. काय नाही माय नवरी उनी काय चित लागस का. हा ते रडा मान कुणा आणि कसं सुनो सुनो वाटच नाही इथला दिन जाय ना घर भरेल राहत नवरीन संग बड्या वरांनी चालण्या जाती ते बडा मजानच वाटच ना माय. हम्म मग काय नाही म्हणतात आई म्हणतात तशीच करा म्हणतं मा सांगे ना माय मग म्हणी.
हा चांगलं बी घेऊ माय, जाऊ दे. चालेल मग बरं का, जपा मग. हा करा माय आराम, तुमले बी दोन चार रोज जाय ना उजागराशी. हा आणि तरी बी कसं नाचा कुदाना त्यानं उजागराज होय बी माय. हा चालेल मग करा आराम. मी बी आता जास्त तरी बी दकस नवर दे भाऊ जपना काने जपना त्यांना बी उजी फोन फोन चालतच नाही. हा याला फोन लावू त्याला फोन लावू त्यांना शे ना हो माय, त्याला बी दखणं पडस. नवर देव राहील म्हणा दादाला इथं साबी आराम नाही हो माय, काय करस. हम्म चालेल मग जपा मग वहिनी. हा हा सकाळी चहा पाणी पडते दाडसू मी काय लागणार ते मला सांगेल मग. हा वहिनी.
हा काही टेन्शन नकल्या बरं का. हा सांगसो आम्ही सांगसो. हा चालेल, तुम्ही बी जपिल्या माय जल्दी. हा तुम्ही बी दत्तीस नाही बडा तंगडा भंगी घ्या होती माय तुम्हाला बी आता फिर तर फिर.
काय करतीस माय मग, घन लगीन शे करणंच पडस ना मग असं. हम्म चालेल मग. हा जपा मग.
हा हा चालेल चालेल.
मायवती नवरी पोरकोटे लगोई बिगोले उठी तर ध्यान ठेवजात माय, संगे राहिजात. हा बरं का.
हा चालेल, तुम्ही काही चिंता नका करा ते बाबत मा. हा आम्ही संगे राहतीस.
ते ना ते ना माय मग चालेल मग येस. नाही का होता म्हणे. हा कितली कमाल छे तुम्ही वाले. हा काय बिन काय खरं शे का बिन दादा, आमना काय नाही पोरे सरे हो बहिणी सोनी. हा खुशाल समायल गाड्या तुम्ही लई होण्यात मग निदान एक शब्द विचारतात ते खरी. हा काय कमाल करतेस बिन दादा मग. ओ my होताई आमले माहित नाही होतं माय तुमच्या समायल गाद्याशी तिचा असं. हा आमले वाटणं म्हणतो वट्टावर नाही बी अशा पडेल शेती बी पडेल होती म्हणतो त्यान करता आम्ही लई म्हणतो माय, आमले नाही माहिती होतं तुमच्या राहतात ते आम्ही कसा लईत होतो माय. हा मग आमले होत्या गाठी गाद्या आम्ही नाही लईत होत ना मग.
हा हो माय ताई खरंच बरं का, आमले माहीत राहतं ना समायल शेत आम्ही नाही लयत होतो माय. हा जा द्या लई जा तुमने तुमने गाद्या. हा
हा ना ना मग लय जा म्हणे तुमच्या तुमच्या गाद्या तर टिंग लई होण्यात नाही हो. हा आणि आते म्हणे आणि मग होत्यात म्हणे गाद्या मग कसा लई न्यात तुम्ही बा ताई सोनी आठी. हा काय आपण काय म्हणू पाहुणा पैसे तर. हा मग निरा तुमना काय नाही आमना काय नाही पोरे सोरे उभे नाही सोनी. हा तुमना पोरे सोरे शेतस मग आमना बी शेतस ना बहीण आमले बी जपाले लागतील का नाही. एक करता तुम्ही तीन चार गाद्या लई याल शेती या काय दखाय रे मला आठे. हा आणि आपण या दोन का लई नाही होतीन बरं. हा
हो माय या पोरी सांगणार दात जपान आटे जप नाही तटे जप नाही त्यान करता आम्ही ना ते एक गादीवर जपू म्हणत आम्ही. मग या पोरेसा करता आम्ही न्याऱ्या न्याऱ्या गाद्या लई लई जा हो माय लई जा.
काय लई जा. हा हा ते गर्दी मा अशा स्पेशल स्पेशल गाद्या सर परवडी का बहिणी सोनी. मग एक गादीवर दोन जणी तीन जणी अशा ऍडजस्ट हो ना आमना आमना देखील आमना तरी इतली कोपरा मा जागा भेटेल छे दोनच गादीच वर आम्ही ती बाईना दोन पोरे म्हणा दोन पोरे असं आम्ही नाही ऍडजस्ट करणार. आणि तुम्ही कुशल स्पेशल स्पेशल गाद्या बटा तत्ता गाद्या आत्या वाण्याला यात मग.
ओ my वाण्याला आयात म्हणजे काय बी का. हा आपण काय म्हणू नवरदेव कन्या वाया शेतीस माय मान पान शेतीस नावाला मोठ्या मान्य शेतीस. हा मग तुम्ही ते काय बी बोलजात. हा माय ओ वाण्याला आयात म्हणे आम्ही कुठे घर बांधले चालू होतं माय त्या. हा दको ते रातनी गोष्ट होती लय जाणार अहो बहिणी सोनी आमल्या काय दोन राता काढण्या शेतीस नाही आमना आमना घर जाणं शे. हा माय कोण लागते सो my तुम्ही नवरदेवन्या. हा तुम्ही ते बोलत्या बाहेर काय राहण्यात माले.
आ ना कोण लागतीस म्हणे, मग बारी तर करणार म्हणे, मग तुम्ही बारी घेतीस मग मला बी बारीच हो ना पडी ना. मग खुशाल लई होण्यात कोणते विचारणं नाही पुसणं नाही. शोभा काय लागी तर माय आई हा गाद्या लागावल्यात मला ते सांगते मग जराशी. मग मी लई येतो ना गाद्या कदान तरी बिगर काय वाटे बोलायला लागी. मग हा ना माय अक्का तुमले बेला घेता ताने लागायला लागत ना, तुमने चुलत मुलत भाऊ जायला लागतीस ना, तुमने याने लागतीस, तुम्ही तर ताईंगच बोलशात ना बिन. मग मग तुमले आईन तर काय ना तर त्याने गाद्या हाते लई होण्यात ते. मग आव पण लई होण्यात ते. मग मला सांगते ना मग मी सांग तू बहिणी म्हणा अडे एक गाद्यावर दोन तीन जण जपा आणि तिथे द्या बरं, तिथे गाद्या नाही शिकसा अशी. हा खरं का तू नवी हा आज सो बोला सोबी ना तुले. आ माय मग सोबी ना आमना पोरे जरी गाद्या नाही शिकतीस पोरे सोरे असले मग आमना सारखं काय खाली बी पडी राहतं माणूस रातभर, पण पोरे सोरे असले तर लागतील ना बिन गाद्या. मग जाऊ द्या वहिनी मनवर काय लिहू नका. हा जाऊ द्या बोलाय गेली ती नावरी. हा जाऊ द्या या दोन गाद्या तुम्ही राहू द्या, दोन तिसरे दी द्या, असं करा. मग मला काय माहिती हो माय मर जायचो गाद्या कुठे नाही अशी आखू मागायला लागायचं तू ना मग मी असं नाही हो माय का मग कुठे सारख्या होत्यात का गाद्या गणभर होत्या. मग या बहिणी जरी बडे एक एक पेशल पेशल समाय राहण्या ते काय फुटा फुटावत नाही तर राहतीन का लगीन ना काय आपलं घर रास का बिन. मग नेमन डेमन जरा ऍडजस्ट करणं पडत तवय बी छान टाइम तशीच कर माय ताईन तीच नाही. हा तवय बी जरा चहा खाणी वहिनी ते माय म्हणे नेमन समाया ना अशीन तशी तवयच म्हणे डोका मा होत. मग आता तीच नाही या गाद्या गुद्या लई येऊन येते म्हणे बी डोका माझी लागा ना माय मग. मग हा माय वहिनी तुम्ही बी पोरले बोलता वन वन करली तर तवय. हा मग इथं थोडी चालच वहिनी तुम्ही बी. मग जरा असं लगीन ना जरा असं समजून दिले ना पडत धक्का बुक्का बड सहन करणं पडत बहीण असं राहत ना मग.
ओ my अक्का लई जा तुम्ही गाद्या लई जा. हा तर चहा खाणे म्हणती म्हणून बोलणं होतो मी. हा लई जा बिन तुम्हाला मान मोठा अशी आम्ही काय नाही पडी राहतो ताटे या पट्या लई जा काय नाही आमले काय एक रोज राहणार सकाळी उठे जाणं. हा
हा ना तर किले अक्का ते कशा बोल राहणार मग आम्ही काय ते नाही सांगा उलट आहे ना आमले ना तुमनं करा ना आमना कर्तव्य शे, कारण तुम्ही आमना घर पाहुणा येईल तस पण तुम्ही पाहुण्यासारखा बी नाही राहणार ना मग डाय हात हात कसं तडाल जाय राहणार मग मग माणूस जीवर येत ना बिन. मग काय कमाल शेत आहे तुम्ही. मी फक्त एवढं मला साहजिक म्हणणं आहे की बा तुम्ही दोनच गाद्या लई द्या, दोन गाद्या राहू दे त्यात ते समायल गाद्या ते हिरा बट्टावर नाही लेण्यात लेण्यात तुम्ही समायल बी लई होऊन या. मग हा जाऊ द्या ते शोभा मी टाळतो येऊ का. हा वय मी गाद्या लयस तू जाऊ ते पोरेसले बलाव बिलाव जपाड वय. हा मी काय मनवर नाही लिहिलं ना आता आपलं घर न कारेशी पण मग कसं मग आपण इथलं राब राब राबीच नाही बडे इथलं अंग दुखाडीच नाही मजायचं आपल्या घरी काहीच नाही आहे गिरानं काय उपयोग असं. हा का म्हणा तुला बी म्हणणं खरं गणा लोकेशन तशीच रास बीन. मग तुम्ही तरी गाड्या समायले मन सारखी ना ते टायर नाही जपाल सुद्धा जागा नाही खाले सुद्धा नाही शी तिला कराय माहिलं बा लोक ना कर सोयला ये ना मी कधी जपसून काय जपसून बाले म्हणून माहित नाही शी. हम्म असंच आहे ना मग लगीन तशीच रास बिन दादा सोनी समजिलेच जा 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 जाता ते वय काय आपण आता होताना शेतस तोंड तोंड पडी आडे जाव तडी सूद आडी तीन ते आता वय मग काय एवढं तो तुम्ही मे करो वा जावा वा वय त्या दोन गाड्या मी लई यास. हम्म जावा तुम्ही. नका नका मी दखली सु दुसरा करतील ना काही गोदडा गादडा मागले सु म्हण पोरीस जपाले काय नका रा देवा मग तुम्ही काय लामन लावस वय जावं लय.
चालेल मग, येस मी.
हा धरा अक्का या गाद्या लई जा, आम्ही बी लई दक्षू दुसरीकडे सोय लागली सुद्धा आम्ही बी, नाही तर काय नाही आमना जपिला सुद्धा अशा बोलचे मांडेवर दही.
हा आता अशी नका चाया वहिनी तुम्ही बी. हा मला काय पटी ना बरं का. दोन गाद्या तुम्ही लई जा, दोन गाद्या त्याला जातील. सांगाय ना तुम्ही बी काय गड्या लांब लावतेस नुसत्या. हा वय हो, कोमारी ना वय ते रीना दोन माहिती माता वय शोभा वय ते.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.